नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis food culture.
आज आपण संक्रांतीसाठी खास असे तिळगुळाचे लाडू बनवत आहोत, पण हे लाडू नेहमीपेक्षा फार वेगळे आहेत, कारण याची चव खूप छान आहे, अतिशय अप्रतिम आहे. कारण यामध्ये आपण दोन नवीन घटक पदार्थ ॲड केले आहे. करायलासुद्धा खूप सोपे आहेत, कारण पाक बनवण्याची आणि त्याची चाचणी करण्याची मुळीच गरज नाही आणि विशेष म्हणजे अतिशय कमी वेळात झटपट तयार होतात आणि खायला तर एवढे भारी आहेत की अगदी तोंडात टाकताच विरघळतील. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, चला करूया. तर आता गॅसवर जाड बुडाचा पॅन मी गरम करायला ठेवला आहे आणि गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवली आहे. आणि आता अर्धी वाटी शेंगदाणे मी आता यामध्ये घालून भाजून घेणार आहे. तर इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, कारण हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजले जातात. जर फ्लेम मोठी असली तर शेंगदाणे वरतून डागाळले जातात आणि आतून कच्चे असतात. तर आता शेंगदाणे काहीसे भाजले गेले की आता यामध्ये तीळ पण घालून घेऊ. तर आता अर्धी वाटी शेंगदाण्यासोबत एक वाटी असे आपण तीळ घालून घेत आहोत आणि आता हे दोन्ही आपण सोबत भाजणार आहोत, कारण तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आपण तीळ हे मागून घातले आहे. तर आता तीळ छान असे चटचटायला लागले आणि असे तडतड करून उडायला लागले की असं समजायचं की आपले तीळ भाजलेत. जास्तही तीळ भाजण्याची गरज नाही, नाहीतर कडवट होतात. तर आता आपले तीळ आणि शेंगदाणे छान असे भाजून झालेत. आता आपण एका ताटामध्ये याला काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याची मिक्सरवर अशी आपल्याला भरड करून घ्यायची आहे. तर आता हे पूर्णपणे थंड झाले आणि आता बघा याला हात लावून बघते, मस्त रूम टेम्परेचरला आलेत. एक 5 ते 10 मिनिटात थंड होतात आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे आणि याची जाडसर अशी मी पूड करून घेते. आपल्याला जर आवडत असेल तर आपण बारीकसुद्धा याला वाटून घेऊ शकता, परंतु मी अगदी दरदरीत अशी याची पूड तयार करून घेणार आहे, म्हणजे हे लाडू खायला छान असे दाणेदार लागतात. तर बघा अशा पद्धतीने मी याची थोडीशी जाडसरच पूड करून घेतली. आता एका ताटामध्ये याला काढून घेऊ. तर आता बघा यामध्ये असे कुठे कुठे शेंगदाण्याचे सुद्धा असे मोठे मोठे भाग दिसतात, परंतु हे दाताखाली आले ना की खायला खूप छान लागतात आणि हे इतके छान असे खमंग भाजलेले असतात की लाडूची चव आणखीनच द्विगुणित होते. आपण नेहमीच तीळ आणि गूळ घालून हे लाडू बनवत असतो, परंतु आता यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट पावडर घातली, म्हणजे खोबरा किस घातला आहे बारीक, तो 4 चमचे घातला आहे. आता इथे वेलची पूड घातली आहे 1 चमचा आणि इथे मिल्क पावडर मी घालणार आहे. तर असं हे 10 रुपयाचं एक पाऊच आहे, यामध्ये साधारणपणे 3 चमचे अशी मिल्क पावडर असते. तर ही 3 चमचे मिल्क पावडर मी आता यामध्ये घातली आहे. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण 2 घटक पदार्थ यामध्ये घातले, त्यामुळे या लाडूची चव काहीशी वेगळी झाली आहे. आता मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट पावडर आपण यामध्ये घातली, त्यामुळे हे लाडू अगदी छान असे खव्यासारखे मऊसूत होतात आणि काहीशी खव्याची चवसुद्धा या लाडूला येते. तर आता हे आपण सगळे घटक पदार्थ छान असे मिक्स करून घेऊ. तर आता त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेते. तूप छान असं मेल्ट झालं की आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. तर आता आपण 1.5 वाटी असं आपलं हे प्रमाण झालेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ, तर त्याला आपण 1 वाटी असं गूळ घेणार आहोत. जर आपल्याला जास्त गोड हवं असेल तर आपण प्रमाण थोडंसं वाढवू शकता किंवा कमी गोड पाहिजे असेल तर यातलं थोडंसं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा नाही, फक्त या गरम पॅनमध्ये हा गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. तर आता थोडासा पाक आपल्याला कडक करायचा नाही आहे, त्यामुळे यामध्ये 2 चमचे मी पाणी घालते, म्हणजे हा गूळ पटकन मेल्ट होईल आणि आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल. तर आता बघा काहीच मिनिटात पूर्णपणे गूळ असा मेल्ट झाला. आता याची चाचणी आपल्याला करायची नाही, लगेच आपण जे मिश्रण एकत्र करून ठेवलं ते आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं आपल्याला हा गूळ या मिश्रणात चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम आपण बंद केली तरीसुद्धा चालेल, कारण पॅन हा गरम आहेच, त्यामुळे आपल्याला फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर गॅस सुरू ठेवला तर आपलं हे गूळ पाकावर येईल आणि हे मिश्रण आपलं कडक होऊ शकतं. तर अशा वेळेला आता गॅस इथे बंद करायचा आहे आणि फक्त हा मेल्ट झालेला गूळ या मिश्रणात आपल्याला चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघा आता मिश्रणामध्ये गूळ चांगल्यापैकी असा मिक्स झाला आहे आणि अगदी थोडंसं हाताने बघायचं याचे लाडू वळता येतात का. तर बघा मिश्रण छान असं बाइंडिंग होतंय, गोळा तयार होतोय, म्हणजे आपले लाडू आता इथे चांगल्या पद्धतीने आपल्याला तयार करता येतात. तर आता हा पॅन आपण खाली घेऊ आणि याचे लाडू वळायला घेऊ. तर बघा आता थोडंसं मिश्रण हातावर घेतलंय आणि अगदी सहज लाडू याचे आपले तयार होतात. आता याला आपण हवं तर वरतून ड्रायफ्रूट लावू शकता किंवा पिस्ता लावू शकता. तर आता मी थोडंसं पिस्त्याचे काप याला लावून घेते, म्हणजे लाडू खूप छान असा सुबक दिसेल. तर बघा अगदी झटपट आपला लाडू तयार झाला आहे आणि आपण थोडंसं तूप घातलं आहे त्यामुळे याला चमकसुद्धा खूप छान आली. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे.
तर आता आपण दुसरा लाडूसुद्धा एकदा वळून बघूया. तर अशाच पद्धतीने थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, हाताने प्रेस करायचं आहे, दोन्ही हाताच्या बोटाचा असा खोलगट भाग करायचा आहे आणि त्यामध्ये या लाडूला आकार देऊन घ्यायचा आहे. हलकंसं दोन्ही हाताच्या मध्ये फिरून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा गोलाकार शेप याला येतो. आणि आवडीनुसार आपण त्याला ड्रायफ्रूट लावायचे आहेत आणि बघा आपला छान असा लाडू तयार होतो. तर आता अशा पद्धतीने मी सर्व लाडू इथे तयार करून घेते. आता आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये आपण हे लाडू तयार करून घ्या. तर बघा आपले इथे सर्व लाडू तयार झालेले आहेत. अगदी झटपट म्हणजे काहीच मिनिटात हे लाडू तयार होतात. त्यामुळे ही लाडू करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. पाक बनवण्याची सुद्धा झंझट नाही, चाचणी करण्याची सुद्धा झंझट नाही आणि यामध्ये आपण जे दोन घटक पदार्थ घातले त्यामुळे लाडूची चव अतिशय अप्रतिम होते. तर मी दाखवलेल्या या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे 10 ते 12 असे लाडू तयार होतात. तर या संक्रांतीला आपण नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे माझ्या छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा.